नमस्कार, आज आपण मराठी व्याकरणातील कर्ता, कर्म, क्रियापद यांची ओळख करून घेणार आहोत. बघूया कर्ता म्हणजे काय. क्रियापदाने दाखवलेली क्रिया जो करतो त्याला कर्ता असे म्हणतात. वाक्यातील क्रियापदाला कोण असा प्रश्न विचारल्यास जे उत्तर मिळते तो शब्द त्या वाक्याचा कर्ता असतो. पुढील उदाहरणे अभ्यासूया. पहिले उदाहरण आहे गोपाल पेरू खातो. या वाक्यामध्ये खातो हे क्रियापद आहे. या क्रियापदाला कोण असा प्रश्न विचारूया. कोण खातो? गोपाल खातो, म्हणून गोपाल हा कर्ता आहे. पुढील उदाहरण बघूया. महेश क्रिकेट खेळतो. या वाक्यामधील क्रियापद कोणते? खेळतो. अगदी बरोबर. खेळतो या क्रियापदाला कोण हा प्रश्न विचारूया. कोण खेळतो? महेश, म्हणून महेश कर्ता आहे. कर्म म्हणजे काय बघूया. ज्यावर क्रिया घडते त्यास कर्म असे म्हणतात. वाक्यातील क्रियापदाला काय असा प्रश्न विचारल्यास जे उत्तर मिळते तो शब्द म्हणजे वाक्याचा कर्म असतो. उदाहरणार्थ गोपाल पेरू खातो. या वाक्यामध्ये क्रियापदाला काय हा प्रश्न विचारायचा. काय खातो तर उत्तर मिळते पेरू, म्हणून पेरू हे या वाक्याचे कर्म आहे. दुसरं उदाहरण बघा. महेश क्रिकेट खेळतो. या ठिकाणी खेळतो हे क्रियापद आहे. या क्रियापदाला काय हा प्रश्न विचारा. काय खेळतो? क्रिकेट, बरोबर, म्हणून क्रिकेट हे कर्म आहे. क्रियापद म्हणजे काय बघूया. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. क्रियापदावरील उदाहरण अभ्यासूया. गोपाल पेरू खातो. या वाक्यामध्ये खातो हा शब्द क्रियावाचक आहे. खातो या शब्दातून खाण्याची क्रिया कळते, म्हणून खातो हे क्रियापद आहे. पुढील वाक्यामध्ये खेळतो हे क्रियापद आहे. खालील वाक्यांना कोण, काय ही प्रश्न विचारून कर्ता, कर्म, क्रियापद ओळखा. वाक्य आहेत गोपाल पेरू खातो, महेश क्रिकेट खेळतो, पक्षी किलबिल करतात, मयुरी अभ्यास करते, सोहम व्यायाम करतो. क्रियापदाला कोण हा प्रश्न विचारला तर आपणास कर्ता मिळतो आणि क्रियापदाला काय हा प्रश्न विचारला तर आपणास कर्म मिळते. चला तर कर्ता, कर्म व क्रियापद ओळखा. पहिलं वाक्य गोपाल पेरू खातो. यामध्ये कोणता कर्ता आहे?
कोण खातो? गोपाल, म्हणून गोपाल कर्ता. काय खातो? पेरू, म्हणून कर्म आणि क्रियावाचक शब्द आहे खातो म्हणजे क्रियापद. कोण खेळतो? महेश. काय खेळतो? क्रिकेट आणि क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद आहे खेळतो. पुढील वाक्यात कोण करतात? पक्षी. काय करतात? किलबिल, कर्म, क्रियापद आहे करतात. पुढील उदाहरण, कोण करते? मयुरी. काय करते? अभ्यास, कर्म आणि क्रियापद आहे करते. कोण करतो? सोहम. काय करतो? व्यायाम, कर्म आणि क्रियापद आहे करतो. अशा प्रकारे कर्ता, कर्म व क्रियापद वाक्यातील सहजपणे ओळखता येतात. Thank you.